पण जेव्हापासून काही नवीन जणांची भरती झाली तेव्हापासून थोडंसं वाढलं असं वाटतं. तर ठीक आहे, एखाद्या वेळी कोविड येतो काही वर्षांसाठी, वॅक्सिन तयार होतेच त्याच्यावर.
आपल्या मार्गदर्शनामध्ये खरं तर भारतीय जनता पक्षाकडनं जे पत्र काढलं गेलं ते आपलं मार्गदर्शन घेतलं गेलं नाही का?
नाही, मार्गदर्शन हे पत्र जेव्हा काढलं तो त्याच्या दुसऱ्याच दिवशी एबी फॉर्मची चोरी झाली. की म्हणजे मार्गदर्शन करण्याच्या पहिलेच आपला रस्टिकेट झाला माणूस. अडचण काय, मार्गदर्शन करून ते पुढे वागलेच नाही ना.
आता पुढे निवडणुकीत समन्वय राहील का?
नाही, समन्वय नाही. शेवटी आमची जबाबदारी आहे. या शहराने आमच्या सर्वांवर इतकं प्रेम केलं आहे. आम्ही निष्ठावान कार्यकर्ते आहोत. या पक्षासाठी आम्ही जीव ओतून काम केलं आणि या भागात आम्ही या अगोदर तीनदा आमदार होतो ना. मी तर 13 दिवसात नागपूरचा विधानसभा उमेदवारांना 13 दिवसात आम्ही निवडून आणलं होतं. एवढी आमची चांगली संघटना. आता या संघटनेला ठीक आहे, दृष्ट लागली, ग्रहण येतं, पण सूर्य काही क्षणापुरता झाकला जातो. तसं आमचं संघटन या वातावरणामध्ये थोडं झाकलं गेलं आहे, पण ते जे ग्रहण आहे ते नक्की हटवलं.